हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे असे राजे आहेत ज्यांची कीर्ती साता समुद्रपार पसरलेली आहे. आज 350 वर्षानंतरही त्यांच्या कीर्तीचे गुणगान गायले जातात आणि त्यांच्या नावाचा जयघोष देखील केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती सांगणारा असाच एक जयघोष आहे, त्याला गारद असं म्हटलं जातं. त्यामध्ये शिवरायांच्या गुणांचं वर्णन आलेलं आहे. अनेकदा ही गारद आपल्या कानावर पडत असते, त्यामुळं साहजिकच ती ऐकताना अंगावर अक्षरशः शहारे येतात आणि छाती अभिमानाने फुलून येते. एवढंच काय, पण गारद देताना अनेकांना रडूही कोसळतं. मात्र तशाही परिस्थितीत आपले हुंदके दाबत गारद देणारा शिवभक्त बेंबीच्या देठापासून पूर्ण उत्साहात ही गारद देत असतो. पण ही गारद नेमकी काय आहे, ती कधी दिली जाते आणि या गारदेचा नेमका अर्थ काय, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. त्यांचा हा राज्याभिषेक भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. राज्याभिषेकाच्या दिवशीच शिवरायांनी छत्रपती हे पद धारण केलं. छत्रपती म्हणजेच मायेच्या छत्राखाली घेऊन प्रजेचा सांभाळ करणारा राजा. शिवराय छत्रपती झाले. अन्यायाविरुद्ध उभा राहणारा, प्रजेच्या सुखदुःखात सहभागी होणारा आणि प्रजेच्या दुःखाला आपलं दुःख मानणारा राजा या महाराष्ट्रातील रयतेला मिळाला होता. त्यामुळे तेव्हा स्वराज्यातील रयतेला लय म्हणजे लय आनंद झाला होता. राज्याभिषेकादरम्यान सनई चौघडे वाजू लागले, नगारे नौबती वाजल्या, तोफा झडल्या आणि महाराजांची स्वारी एक एक पाऊल टाकत दरबाराकडे निघाली. द्वारपालांचे इशारे झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांची गारद देण्यात आली. ती गारद म्हणजे आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्याय अलंकार मंडित, शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. यातला प्रत्येक शब्द शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीच्या विविध पैलूंचं वर्णन करतो. शिवकालीन काळात राजाचा राज्याभिषेक होत असताना सिंहासनावर आरूढ होताना ही गारद दिली जायची. त्यावेळच्या राजांचा मंत्रिमंडळात असा सन्मान करण्याची ही रीत होती. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की महाराज दरबारात प्रवेश करताना जी ललकारी दिली जायची तिलाच मराठीत गारद म्हणतात. उर्दूमध्ये ह्या ललकारीला अलकाब तर संस्कृतमध्ये बिरुद किंवा बिरुदावली असं म्हटलं जातं. सहसा ही गारद शिवजयंती किंवा शिवरायांशी संबंधित एखाद्या कार्यक्रमात किंवा व्याख्यानातही दिली जाते. त्यावेळी शिवरायांची मूर्ती किंवा प्रतिमा समोर असते. त्या प्रतिमेला नमन करून ही गारद देण्यात येते. शिवरायांनी आपल्या पराक्रमाने शत्रूला नामोहरम करून मुघल, आदिलशाही, कुतुबशाही यांसारख्या परकीय सत्तांना त्यांनी आपलं वर्चस्व मानावयास भाग पाडलं, तर ब्रिटिश, पोर्तुगीज, फ्रेंचांना आपल्या धाकात ठेवलं. त्यामुळेच महाराजांना अशी मोठमोठी बिरुदं लावली जातात.
एवढा मोठा सन्मान असाच मिळत नसतो, तर तो स्वकर्तृत्वाने मिळवावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराज हे असं वादळ होतं ज्याच्या तडाख्याने स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहणारे शत्रू अक्षरशः उद्ध्वस्त झाले. सगळ्या शक्तीवर मात करून त्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. याच कारणामुळं आजही त्यांचं गुणगान गायलं जातं आणि त्यांच्या शौर्याची आठवण म्हणून अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांची गारद देखील दिली जाते. आता या गारदेमध्ये शिवरायांचा गौरव करणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्यातील एक एक शब्दाचा अर्थ सविस्तर जाणून घेऊयात. तर पहिला शब्द आहे गडपती. गडपतीचा अर्थ होतो गडकोटांचे अधिपती, म्हणजेच ज्या राजाच्या आधिपत्याखाली गडकिल्ले असतात, एक सार्वभौम राज्य असतं, तो राजा म्हणजेच गडपती. पुढचा शब्द आहे गजाश्वपती. याचा अर्थ ज्याच्याकडे स्वतःच्या मालकीचं प्रचंड प्रमाणात हत्ती आणि घोडदळ आहे असे महाराज म्हणजेच गजाश्वपती. पुढचा शब्द आहे भूपती प्रजापती. राज्यातील भूमीचे आणि प्रजेचे पती अर्थात रक्षण करते. पुढचा शब्द म्हणजे सुवर्णरत्न श्रीपती. राजाच्या खजिन्यातील वेगवेगळे हिरे, माणिक, मोती आणि सोनं यावर ज्यांचं आधिपत्य आहे असे महाराज म्हणजे सुवर्णरत्न श्रीपती. अष्टवधान जागृत म्हणजेच आठही प्रहर जागृत राहून राज्याच्या आठही दिशावर लक्ष असणारे महाराज. अष्टप्रधान वेष्टित, ज्यांच्या पदरी प्रत्येक शास्त्रात निपुण असलेले 8 प्रधान आहेत आणि राज्यकारभारात ते त्यांचा सल्ला घेतात असे महाराज म्हणजेच अष्टप्रधान वेष्टित. शिवरायांनी राज्य चालवण्यासाठी अष्टप्रधान मंडळ देखील स्थापन केलं होतं. पुढचा शब्द म्हणजे न्यायालंकार मंडित. कर्तव्य आणि न्यायकठोर राहून सत्याच्या बाजूने आणि न्यायाच्या बाजूने निकाल देणारे महाराज म्हणजेच न्याय अलंकार मंडित. पुढचा शब्द आहे शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत. याचा अर्थ सर्व प्रकारच्या शस्त्रविद्या आणि शास्त्रात पारंगत असलेले महाराज. राजनीती धुरंधर, राजकारणाच्या डावपेचामध्ये तरबेज असलेले महाराज. तर पुढचा शब्द म्हणजे प्रौढ प्रताप पुरंदर, मोठं शौर्य गाजवून ज्यांनी आपल्या पराक्रमाचा ठसा उमटवला असे महाराज. पुढचा शब्द क्षत्रिय कुलावतंस, क्षत्रिय कुळात जन्म घेऊन त्या कुळातील सर्वात मोठा पराक्रम गाजवलेले महाराज असा याचा अर्थ होतो. तर सिंहासनाधीश्वर या शब्दाचा अर्थ होतो 32 मण सुवर्ण सिंहासनावर शोभून दिसणारे सिंहासनाचे अधीश्वर असे महाराज. महाराजाधिराज या शब्दाचा अर्थ होतो विद्यमान सर्व राजामध्ये जो सर्वात मोठा आहे आणि साऱ्या राजांनी त्यांच्या आधिपत्याखाली राहण्याचं स्वीकारलं आहे असे महाराज. आणि शेवटचा शब्द म्हणजे राजा शिवछत्रपती, प्रजेने छत्र धरून ज्यांना आपला अधिपती म्हणून स्वीकारला आहे असे राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कीर्तीचं वर्णन करणारा हा जयघोष म्हणजे शिवरायांची गारद, जी प्रत्येक शिवप्रेमीच्या मनात कोरली गेली आहे. आजही 6 जून आणि 16 जानेवारीला किल्ले रायगडावर राज्याभिषेक सोहळा चालू असताना नगारखान्यातून महाराजांची पालखी सिंहासनाकडे नेत असताना गारद दिली जाते. गारद सुरू व्हायच्या आधी आयोजक सर्व शिवभक्तांना सांगतात की आपल्या पायातील पायतान काढून ठेवा, गारद सुरू होत आहे. हा भव्य सोहळा याची देही याची डोळा पाहताना आणि अनुभवताना खूप अभिमान वाटतो. खरं तर या गारदला एक वेगळाच मान आहे, त्याचे काही नियम आहेत, ती कुठेही आणि कधीही दिली जात नाही.
आधी म्हटल्याप्रमाणे ती ठराविक ठिकाणीच दिली जाते. मात्र आजकाल ही गारद कधीही आणि कुठंही दिली जात आहे. आता तर थिएटरमध्येही गारद दिलेली पाहायला मिळत आहे. पण थिएटरमध्ये शिवरायांची गारद देणं कितपत योग्य आहे असे सवालही अनेकांकडून उपस्थित केले जातात. अर्थात शिवरायांच्या प्रेमापोटी आणि त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठीच ती दिली जात असली तरी ही गारद देताना आपण आपल्या पायातलं पायतान काढलं आहे का हे एकदा जरूर पाहावं. तसंच बाकीचे लोक उठून उभे राहिलेत का तेही पाहावं, कारण अनेकदा एखादा शिवभक्त उत्साहात गारद देत असतो आणि काही लोक खुशाल रेलून बसलेले पाहायला मिळतात. जर का गारद देताना असं दृश्य असेल तर त्याचा अवमान मानला जातो. म्हणून जर का एखादा शिवभक्त गारद देत असेल तर अशा वेळी उभं राहणं आणि पायातलं पायतान काढून ठेवणं अपेक्षित असतं. शेवटी महाराजांची गारद हे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आणि श्रद्धेचं एक प्रतीक आहे, ज्यातून महाराजांचं शौर्य, ज्ञान आणि नेतृत्वाची ओळख होते. खरं तर याला खोल ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. म्हणूनच आजही शिवरायांशी संबंधित विविध कार्यक्रम आणि समारंभामध्ये त्याचा सन्मान केला जातो. गारद ही शिवरायांवर श्रद्धा आणि प्रेमातून दिली जात असली तरी त्याचे योग्य संदर्भ आणि शिष्टाचार समजून घेणं आवश्यक आहे. ही प्रथा केवळ एक औपचारिक कृती नाही, तर शिवाजी महाराजांच्या महानतेला आणि शौर्याला वाहिलेली आदरांजली आहे. तर आशा करतो की गारद म्हणजे काय, तिचा अर्थ काय आणि ती कधी दिली जाते हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.